युवासेना प्रमुख गणेशभाऊ कवडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणे गावामध्ये रक्तदान आणि आरोग्याचं जे शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिराच्या प्रसंगी या ठिकाणी युवासेना प्रमुख गणेशभाऊ कवडे, त्याचबरोबर बेल्लेगावचे लोकनियुक्त सरपंच राजाभाऊ गुंजाळ यांनी आत्ताच या ठिकाणी ई सी जी केलेला आहे आणि गणेश भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी राजाभाऊ उपस्थित आहेत. भाऊ, I one न्यूजच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत प्रथमतः. आणि मला सांगा की आत्ता या शिबिरामध्ये तुम्ही आता इथं ई सी जी केलेला आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
स्वामींच्या पवित्र प्रांगणामध्ये जुन्नर तालुक्याचे युवा नेते माननीय गणेश भाऊ कवडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी सर्व रोगनिदान शिबिर आयोजित केलं आहे. त्या शिबिरासाठी आणेगाव, नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा, भोसलेवाडी या पठारा भागातील असंख्य लोक या मोफत शिबिराचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. आज सर्वसामान्यांना परवडणार नाही अशा ज्या आरोग्याच्या काही गोष्टी आहेत, या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात. काही रोगाच्या निदानासाठी हजारो रुपये खर्च केले जातात, परंतु गणेश भाऊ सारख्या युवा नेत्यांच्या माध्यमातून जे आरोग्य शिबिर भरवले जातात, अशा ठिकाणी सर्वसामान्य माणसांना त्यांच्या रोगाच्या निदानासाठी या आरोग्य शिबिराचा लाभ होतो. आणि या ठिकाणी आज स्वदेश पवना फाउंडेशनच्या वतीनं गणेश भाऊंच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आरोग्य शिबिर भरवण्यात आलं आहे. यासाठी ह्या पठार भागातील सर्वसामान्य जनतेला त्याचा अत्यंत लाभ होणार आहे आणि त्यामधून मोफत त्यांच्या होणाऱ्या शस्त्रक्रिया आसन, त्यांच्या उपचार आसन हे या फाउंडेशनच्या माध्यमातून केले जाणार आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण, पठार हा आमचा मामाचा गाव, पठार भागामध्ये नाते गोत्याचं आमचं जाळं गुंतलेलं आहे आणि इथल्या सर्वसामान्य माणसासाठी गणेश भाऊ कवडे हे ज्या आधी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक उपक्रम जो आहे म्हणजे आरोग्य शिबिराच्या बाबत किंवा ज्या सर्वसामान्य माणसांना बाहेर जाऊन किंवा जाता येत नाही अशा लोकांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळणार आहे. मी माझ्या गावाच्या वतीने असन, सर्वसामान्य जनतेच्या वतीने असन, मी माझ्या पठार भागाच्या वतीनं गणेश भाऊंना त्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि आरोग्य शिबिराच्या निमित्तानं आमच्या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. तो आप जिओ हजारो साल, साल के दिनों पचास हजार, याप्रमाणे आमच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं गणेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा राहतील. आमच्या सर्व मित्रमंडळींच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते बेल्लेगावचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय राजाभाऊ गुंजाळ. त्याचबरोबर पवना फाउंडेशनचे डॉक्टर आपल्याबरोबर आहेत. डॉक्टर, आपण किती लोकांची टीम या ठिकाणी आणलेली आहे?
आता आमच्यासोबत आठ आठ स्टुडंट्स आलेले, म्हणजे नर्सिंग स्टुडंट्स आलेले आहे आणि तीन डॉक्टर्स आलेले.
टोटल तुम्ही किती लोक आलेली आहात स्टाफचे?
टोटल आम्ही अकरा जण आलेलो आहे.
फाउंडेशनचे डॉक्टर आणि त्यांची टीम या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. आपण त्या डॉक्टरांशी चर्चा करूया. डॉक्टर, किती लोकांचा स्टाफ या ठिकाणी तुम्ही आणलेला आहे?
माननीय श्री गणेश भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व रोग निदान शिबिर असं आयोजन केलेलं आहे. तरी एकूण सर्व स्टाफ धरता तीस लोक आज आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये युरो, स्पाईन, कार्डिक आणि बेसिक आरोग्य तपासणी अशा सर्व मूलभूत रोगांची तपासणी आपण करतो. इथं specific M D medicines doctor असे तीन आहेत, एक कार्डिओलॉजिस्ट आहेत, एक युरोलॉजिस्ट आहेत आणि एक स्पाईन स्पेशालिस्ट आहेत. तर अशा सर्व डॉक्टरांची टीम आणि एकूण स्टाफ सरासरी तीस जणांचा स्टाफ स्टाफ आम्ही इथं आयोजित केलेला आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे इलाज करणार आहात?
यामध्ये सर्वसामान्य माणसांना न परवडणारे आजार किंवा न होणारे इलाज असे काही जे आजार असतात त्याच्यामध्ये युरोच्या कोणत्याही समस्या असतील, हृदयाच्या कोणत्याही प्रकारचा आजार असेल किंवा पाठीचे मणक्याचे कोणतेही दुखणे असेल, याच्यामध्ये जे काही आजाराचं निदान होईल त्या सर्व शस्त्रक्रिया आपण पवना हॉस्पिटल सोमाटणे फाटा यां या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या मोफत करणार आहोत.
म्हणजे आता या ठिकाणी आज जे रुग्ण तुम्हाला मिळणार आहेत, ज्या रुग्णाला शस्त्रक्रियेची गरज आहे त्या रुग्णाची शस्त्रक्रिया आपण पवना हॉस्पिटल या ठिकाणी करणार आहात का?
पवना मेडिकल फाउंडेशन सोमाटणे फाटा पवना हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आपण ज्या काही योजना आपण तिथं राबवतो, परिसरातील सर्व सा सर्वसामान्य नागरिकांना महात्मा ज्योतिबा जनआरोग्य योजना असेल, राजीव गांधी जनआरोग्य योजना असेल आणि त्याचबरोबर सर्वसामान्य ज्याची आर्थिक क्षमता नाही अशा सर्व नागरिकांना आपण मोफत आणि सवलतीच्या दरामध्ये उपचार करण्याचं काम
हे शिबिराच्या माध्यमातून जी लोकं होतील त्यांच्यासाठी आहे का? शिबिर नसलं आणि तुमच्या फाउंडेशनची एखाद्या नागरिकांनी संपर्क साधला तर त्यालाही ही सुविधा मिळू शकते का?
आज शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या सर्वच नागरिकांना आपण ही सुविधा देणार आहोत. पण त्या व्यतिरिक्तही जर वेगवेगळ्या योजनेचे लाभार्थी आपल्याकडे आले तर त्यांनाही आपण सुविधा देण्याचं काम करतो.
प्रेक्षक हो, पवना फाउंडेशननी या ठिकाणी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि शिबिराच्या व्यतिरिक्तही त्यांच्याकडे जर कोणी पेशंट गेला तर त्यांनाही त्याचा लाभ मिळणार आहे. शिबिरामध्ये आज आपण पाहत आहोत की रक्तदाते रक्तदान करत आहेत, तर त्यांच्याचपैकी आपण एका रक्तदात्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, तुमचं नाव काय,
अजित राजेंद्र गोफणे.
गाव, काय निमित्त आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी रक्तदान करत आहे?
आणि गणेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त इथे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी इथे सर्व जमलेले आहेत. तर मला असं वाटतं की इथे जे तरुण मंडळी आले आहेत रक्तदान करण्यासाठी, त्यांनी अशाच प्रकारे रक्तदान करावं आणि गणेश भाऊंनी जे हे आयोजन केलेलं आहे त्यांना अशीच मदत करावी, जेणेकरून समाजकार्यामध्ये अधिक अधिक भर पडेल.
काय मदत करावी गणेश भाऊंसाठी?
हेच की रक्तदान जे शिबिर चाललेलं आहे यामध्ये अधिक अधिक तरुण वर्गाने सहभाग घ्यावा. हे जरी छोटंसं जरी सहकार्य केले तरी हे समाजासाठी खूप मोलाचं व महत्त्वाचं ठरेल असं मला वाटतं.
गणेश भाऊंचा वाढदिवस आहे, तर गणेश भाऊंच्या वाढदिवसाला निमित्त तुम्ही आता रक्तदान करताय, लोकांना आवाहन करताय. गणेश भाऊंच्या आयुष्याविषयी काय बोलू शकता?
तर त्यांना समाजकार्यामध्ये खूप अधिकाधिक यश मिळो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
शिबिराच्या निमित्तानं पेमदरा गावचे सरपंच पांडुरंग गाडेकर आपल्या सोबत आहेत. दादा, काय वाटतं तुम्हाला या शिबिरानिमित्त कुठल्या कुठल्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत आज?
आज या ठिकाणी गणेश भाऊ राजा भाऊ यांच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी जे आजारी पेशंट आहे त्यांच्यासाठी सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. आम्ही सर्व शिवसैनिक आणि पठार विभागातले सगळे शाखा प्रमुख असत या सर्वांच्या वतीनं पहिल्यांदा गणेश भाऊ आणि बा राजा भाऊंचं पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. आणि ही जी सुविधा उपलब्ध करून दिली, रक्तदान आहे त्यामध्ये जी चोकअप आहे सगळं जे आहे म्हणजे जी सुविधा निर्माण करून दिली, ह्या सर्व डॉक्टर मंडळी असतील, पत्रकार मंडळी असतील, ह्या सर्वांचं पठार भागाच्या वतीनं मी आभार मानतो. याच्यापूर्वी गणेश भाऊच्या माध्यमातून पठार भागानंतर मोफत पाणी वाटप झालेलं आहे आणि गणेश भाऊंना जेव्हा आम्ही फोन करतो त्या टायमाला पठार भागाच्या अडीअडचणी ज्या असतील ते सोडवण्याचं काम गणेश भाऊने केलेलं आहे.
पाणी वाटप म्हणजे काय, नक्की काय केलं?
टँकरद्वारे मोफत पाणी वाटप गणेश भाऊने पठार भागासाठी केलेलं आहे आणि ह्या भविष्यातसुद्धा गणेश भाऊ करणार आहेत. पठार भागाव जे शिबिराचं आयोजन केलं ह्या गणेश भाऊच्या पुढच्या वाटचालीसाठी पठार भागाच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्याचबरोबर या ठिकाणी आनेगावचे ग्रामपंचायतचे सदस्य राजू शेठ आहेर आपल्यासोबत आहेत. राजू शेठ, तुम्ही या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे, कसं वाटतंय तुम्हाला, नागरिकांचा प्रतिसाद कसा वाटतोय?
आज या ठिकाणी आपल्या पुणे जिल्ह्याचे युवासेना प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या संपूर्ण पठार भागाच्या मायबाप जनतेसाठी हे आरोग्य आणि रक्तदान शिबिर आयोजन केलेले आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद तमाम जनतेचा आहे.
आणि गणेश भाऊंचं यामध्ये आपल्या आपल्याला मोठ्या प्रमाणावर सहकार्य आहे.
आता पेमदरा गावचे सरपंचांनी सांगितलं की गणेश भाऊंनी पाण्याची वाटप केलं या ठिकाणी, तर कुठं पेमदऱ्यात तेच केलं की आण्यात पण केलं?
गणेश भाऊंचं जे युवा नेतृत्व आहे आमच्या युवकांना नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्याला अतिशय हेवा वाटणार आहे. ज्यावेळी संकट येतं त्यावेळी आम्ही गणेश भाऊंना फोन करतो. काय जी टँकरची सुविधा असेल, जी काय संकट समय जी त्यांच्या हातून जी छोटी छोटी मदत होती ही आमच्या पठार भागासाठी अतिशय मोलाची असते. पाण्याची असो किंवा कोणत्याही प्रकारची समस्या असो, ते नेहमी सांगतात की आता उद्याच्या काळामध्ये जर काय अडचण आली पाण्याच्या संदर्भात तर त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही शिवसेनेच्या वतीनं, आपल्या राजाभाऊ असतील या सगळ्यांच्या वतीनं भविष्यातसुद्धा आम्ही सगळं नियोजन करण्याची त्यांची तयारी आहे.
हे होते आनागावचे ग्रामपंचायत सदस्य राजू शेठ आहेर. त्यांनी सांगितलंय की आमच्यासाठी गणेश भाऊ सदैव उभे आहेत. काय शुभेच्छा द्याल, आज गणेश भाऊचा वाढदिवस आहे.
रक्तदान शिबिर वगैरे, ई सी जी, जो वृद्ध लो लोकांना ब हॉस्पिटलमध्ये जाण्याची ऐपत नाही अशा लोकांसाठी मोफत शिबिर आयोजित केलं आणि त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आणि पठार आणि शिवसेना युवा सेने सेनेचे अध्यक्ष गणेशभाऊ कवडे यांना पठारच्या पठार भागाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो.
राजू शेठ, रक्तदान किती लोकांचं होईल किंवा या शिबिरात किती लोक सहभागी होतील असं तुम्हाला वाटतं?
आज या ठिकाणी पठार भागावरती कमीत कमी रक्तदान एक शंभर एक लोकांचं रक्तदान व्हायला पाहिजे आणि जे वयस्कर मंडळी आहेत, महिला असतील किंवा वयोवृद्ध मंडळी आहेत, ई सी जी वगैरे सर्व चेकिंग एक शंभर एक माणसाचं त्यांचंसुद्धा चेकिंग होईल. आणि मी गणेश भाऊला संपूर्ण पठार भागाच्या मायबाप जनतेच्या वतीनं हे असं समाजकार्य जे करतात त्या समाजकार्याला आणि त्यांच्या वाढदिवसाला मी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गणेश भाऊ कवडे यांच्या संपूर्णतः कार्यक्रमाचं आयोजन ज्यांच्याकडे आहे आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपलं नाव काय?
माझं नाव सुधीर पंढरीनाथ घोलप, बल्लाळवाडी उपसरपंच.
बल्लाळवाडी गावचे उपसरपंच आहेत. कसं कसं नियोजन आहे गणेश भाऊच्या वाढदिवसाचं?
साहेब, आज सकाळपासून, आज चोवीस तारीख आहे, गणेश भाऊच्या वाढदिवस जो सप्ताह साजरा करणार आहोत त्याला सुरुवात झालेली आहे. सकाळी विघ्नहर्त्याचं दर्शन घेऊन आम्ही आण्यास ह्या गावामध्ये येण्यास सर्वजण कार्यकर्ते एकत्र आले आणि आण्यामध्ये आलो. आण्यामध्ये आल्यानंतर शस्त्रक्रिया शिबिर असेल, त्यानंतर रक्तदान शिबिर असेल. आज चोवीस तारीख आहे. हे हा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या ओझरमध्ये अंगारकी चतुर्थी आहे. उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थी आहे. ओझरमध्ये सुद्धा रक्तदान शिबिर घेणार आहोत. <clears throat> त्यानंतर सव्वीस तारखेला शासन आलदारी काही गोरगरीब लोकांना एखादा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा जातीस दाखले असतील त्यांना अल्पदर म्हणजे कुठलाही रुपये न घेता फुकट आपण गणेश भाऊच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिथे त्या लोकांना ते देणार आहोत. कारण की गोरगरिबांची सेवा केली पाहिजे. कारण जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा समाजाला काहीतरी देणं लागतं. असा हा कार्यक्रम आम्ही सप्ताह साजरा करत आहोत. त्यानंतर सत्तावीस तारखेला अभिष्ट चिंतन सोहळा ओझरमध्ये होणार आहे. त्यानंतर अठ्ठावीसला पिंपळगाव जोगा डिंगोरे गट, त्याच्यानंतर पाडळी गटामध्ये वही वाटप, गोरगरीब सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या जिल्हा परिषद शाळा असतील, अन्य कुठल्या शाळा असतील तिथं वह्या वाटप करणार आहोत. त्यानंतर तीस तारखेला खोडद सारख्या ठिकाणी निवृत्ती महाराज देशमुख यांचं कीर्तन होऊन तिथं सुद्धा रक्तदान शिबिर, असे भव्य कार्यक्रम आम्ही आमच्या सर्व मित्रमंडळींनी एकत्र येऊन गणेश भाऊचा वाढदिवस हा तालुक्यामध्ये कसा मोठा साजरा करता येईल याचा सर्वजण कार्यकर्ते, सर्व मित्रपरिवार, अश्वमेध युवा म्हणजे सर्व कार्यकर्ते आणि गणेश भाऊचे कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही हा गणेश भाऊचा वाढदिवस साजरा करत आहोत. तरी जे जे सामाज सामाजिक उपयोगी कार्य कार्यक्रम आम्ही घेत आहोत तरी आम तालुक्यामध्ये मला ही विनंती करायची आहे का जे जे कार्यक्रम घेत आहोत त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी एकत्र येऊन साथ द्यावी आणि गणेश भाऊचा वाढदिवस कसा मोठ्या प्रमाणात साजरा होईल याच्यासाठी सर्वांनी आम्हाला साथ द्यावी.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी शिबिरामध्ये रक्तदान करण्यासाठी राजुरी गावावरून या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपलं नाव काय?
श्रीहरी आडोळे.
श्री हरी हाडवळे. काय वाटतं तुम्हाला या शिबिरानिमित्तानं?
या रक्तदान शिबिरा शिबिर आयोजित केलेलं होतं. सकाळी मला गणेश भाऊंचा फोन आला, युवासेना जिल्हा प्रमुख आणि मी राजुरी गावचा उपशाखा प्रमुख युवासेनेचा. त्या निमित्तानं मी आणि गावात आलो. इथे आमच्या सीताराम भाऊंनी रक्तदान केलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व माझ्या माझ्याबरोबर बेल्हेहूनही काही कार्यकर्ते आलेले आणि निमित्त एवढंच का गणेश भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देण्यासाठी मी आणि माझा परिवार आणे गावात आलेलो आहे.
धन्यवाद.
मोफत चिकित्सा शिबिर आणि रक्तदान शिबिराचा कार्यक्रम बेल्हा राजुरी गटाच्या माध्यमातून इथं नियोजन केलेलं आहे. गणेश भाऊंबद्दल जर सांगायचं जर झालं तर एक तरुण तडफदार नेतृत्व, एक चपळ नेतृत्व म्हणलं तर हरकत नाही. गणेश भाऊ कुठल्या या गटामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये कुणाचे सुखदुःखामध्ये सदैव हजर राहणारं हे एक हसरं नेतृत्व. गणेश भाऊसारखे खऱ्या अर्थानं आम्हाला नेते लाभले आणि वेळोवेळी आम्हाला प्रेरणा देणारे हे हे एक नेतृत्व. गणेश भाऊंनी मला वाटतं मागे काही महिन्यापूर्वी इथे या भागामध्ये नेहमी पाण्याचा प्रॉब्लेम असतो, तेव्हा गणेश भाऊंनी इथं त्यांच्या स्वनिधीमधून, स्वतःच्या कमाईमधून या भागामध्ये पाण्याचे काही टँकरचं नियोजन गणेश भाऊंनी केलं. खऱ्या अर्थानं शासकीय फंडामधून काम करणारे भरपूर आपण पाहिले, परंतु स्वतःच्या खर्चामधून, स्वतःच्या कमाईमधून खर्च करणारे असे ठराविकच एक दातृत्व असतं. आणि खरोखरच आमच्या गटाला म्हणजे प बेल्ला आणि राजुरी गटाला गणेश भाऊंनी एक चांगल्या प्रकारे सहकार्य आज केलेलं आहे. आणि इथं मला वाटतं सकाळपासून कितीतरी शेकडो लोकांनी मोफत त्यांचे चिकित्सा केलेले आहेत. शेकडो लोकांनी ते रक्तदान पण केलेलं आहे. एक चांगलं कार्य भाऊंनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज इथे करीत आहेत. त्याचप्रमाणे आज सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या भागामध्ये भोलेशंकर त्यांच्यासुद्धा पिंडीची प्राणप्रतिष्ठा आज इथे करण्यात आलेली आहे. आणि हा एक योगायोगच म्हणावा लागेल की एवढ्या शुभदिनी गणेश भाऊंच्या हातून एवढं चांगलं कार्य घडत आहे. तेव्हा गणेश भाऊंना त्यांच्या भावी आयुष्यासाठी, त्यांच्या भावी वाटचालीसाठी आम्ही एवढंच सांगू शकतो की गणेश भाऊ, आपण खरोखरच तळागाळातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यापर्यंत आपण पोचलेला आहात. छोट्या मोठ्या कार्यकर्त्याचे कोणतंही काम असेल ते आपण ताबडतोब तडीस नेता. कारण की माझा स्वतःचा एकदा अनुभव आहे. ओतूरला काही पोलीस स्टेशनला माझा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. मी गणेश भाऊंना सांगितलं, भाऊ असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही तुमच्या लेवलवरती प्रयत्न करा. तर किशोर शेठ गणेश भाऊंनी मला अर्ध्या तासामध्ये फोन आला की तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. म्हणजे सांगायचं तात्पर्य की जे खरोखरच ज्यांच्यावरती अन्याय के केला जातो, ज्यांच्यावरती अन्याय होतो, त्यांच्या पाठीशी उभे राहणारे हे एक नेतृत्व. आणि हे गणेश भाऊंना त्यांच्या वाढदिवसासाठी मी एवढ्या शुभेच्छा देऊ शकतो की गणेश भाऊ, आप जीवो सौ साल, साल के दिन होवे पचास हजार. आपल्याला आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, मान, सन्मान, सद्गुण होऊ द्या. आपल्या भावी आयुष्यामध्ये आपल्याला धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, विद्यालक्ष्मी, राजलक्ष्मी आणि कार्यलक्ष्मी ही अष्टलक्ष्मीचा सदैव आपल्या आयुष्यामध्ये वर्षा होत राहो आणि सदैव आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये यश मिळत राहो. आपल्या आशा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू द्या आणि सर्व काही आपल्या मनासारखं घडू द्या, अशा शुभेच्छा आणि सदिच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.